सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार सव्वीस च्या प्रभाग नंबर अकरा च्या चारी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारानिमित्त आणि खास करून नव्याने काँग्रेस पक्षात प्रवेश करत असलेल्या काही व्यक्तींच्या पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी मंत्री माननीय विश्वजित उर्फ बाळासाहेबजी कदम, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले ज्यांचा आज आम्ही सगळ्यांनी तुमच्या साक्षीनं काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला ते दिलीप उर्फ दीपकजी माने, या ठिकाणी ज्यांचा प्रवेश घेतला ते आमच्याच कुटुंबातील एक सदस्य आहेत. मात्र काही दिवस भाजपमध्ये होते, आता परत आपल्या आपल्या घरात परत त्यांनी प्रवेश केला आहे. ते आमचे अक्षय प्रदीपराव पाटील. या ठिकाणी त्यांच्यासोबत प्रवेश केलेल्या माने वहिनी, असलमभाई, आप्पा व सर्व त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आला कुंडे आप्पा त्या ठिकाणी ह्या मंचावर उपस्थित असलेले युवक नेते दादासाहेब शिंदे, युवक नेते हरिभाऊ, या ठिकाणी किरणराव गोयकर, संजयजी पाटील, सुरेश आटपाळे, मंचावर उपस्थित असलेले आपल्या परिसरातील नेते आणि माझे जुने मित्र रौफजी भालदार, या ठिकाणी आप्पा साठे, अमित पारेकर, खरात वहिनी उपस्थित, अक्षय दोडमणी, आमच्या ह्या पूर्ण पॅनलचे प्रमुख ज्यांनी आम्हाला विश्वास दिला की ही निवडणूक तुम्ही लढली पाहिजे, तुमच्या घराचा व्यक्ती ह्या ठिकाणी दिला पाहिजे, जबाबदारी सगळी मी घेतो, ते तुम्हा आमच्या सगळ्यांचे लाडके देवाबापू शिखरे, सर्व उमेदवार उमेदवार आलेले त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व प्रमुख, आता कुणाचं एका चुकून नाव राहिलं असेल तरी क्षमा असावी. या ठिकाणी ह्या परिसरातील उपस्थित अकरा नंबर प्रभागाचे सर्व मतदार बंधू भगिनी मित्र, सर्वात प्रथम तर मी तुमच्या सगळ्यांचा पुन्हा आभार मानतो. तुम्ही घरचा म्हणून मला मतदान दिलं आणि मला त्या ठिकाणी दिल्लीत सांगलीचा आवाज हा दिल्लीच्या लोकसभेच्या सदनात गाजवायची संधी दिली.
आणि त्याचबरोबरीनं आज मी आपल्या पक्षात प्रवेश करत असलेल्या दीपक माने अक्षय पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी मोठ्या मनानं ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षात स्वागत करतो. एक कुटुंब म्हणून सातत्याने ह्या प्रभागातल्या लोकांना वागणूक द्यायचा माझा प्रयत्न राहिलेला आहे. आणि म्हणून अक्षय कुठल्या पक्षात आहे भाजपचं काम करतो. म्हणून कधीही आमच्याकडून त्याला दुजोभाव वाईट वागणूक कधी मिळाली नाही. कधीच नाही. आणि दीपक सुद्धा पळून आमची निवडणूक आली तर पळून भाजपचं काम करणार आमच्या विरुद्ध काम करायचा. मात्र तो त्याचा विचार आहे त्यांनी त्या पक्ष निवडला आहे. आणि त्यामुळे तो आपल्या भागातला आपला शेजारी आहे आणि त्याचा मान सन्मान झाला पाहिजे. या भावनेनं त्याला सुद्धा आम्ही सारखं जवळ आपल्या आणायचा प्रयत्न करतो. आता योगायोगानं ह्या निवडणुकीच्या निमित्तानं ही आमच्या जिव्हाळ्याच्या जवळ असलेली लोक जी काही कारणाने लांब गेली होती ती ह्या निमित्तानं आमच्या जवळ आलेली आहेत. आणि त्यामुळे त्या दोघांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो की तुम्ही मला ह्या परिस्थितीत आमच्यासोबत तुम्ही येताय. दीपकराव तुम्हाला सुद्धा आमच्या काही कारणांमुळे खूप त्रास झाला ह्याचा मला अनुभव आहे मला माहिती आहे मी साक्षीदार आहे. आता मी तुम्हाला ह्या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की तुम्हाला जेवढा आमच्यामुळे त्रास झाला असेल त्याच्या दहा पटीनं प्रेम तुम्हाला येत्या काळात आम्ही तुम्हाला देणार. काम करणारा सच्चा कार्यकर्ता कसा असतो कसा मान खाली घालून आपल्या लोकांची कामं करतो हे उदाहरण तुम्ही दिलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी जी भाजप काहीच नव्हती ती थोडीफार वाढली त्याचं कारण फक्त तुम्ही वैयक्तिक स्तरावर लोकांचे जाऊन कामं केल्याचं आहे. आणि एवढं करून सुद्धा तुमची चीज त्या पक्षात झाली नाही हे बघून निश्चित आम्ही विरोधक असून सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी वाईट वाटतं. आणि म्हणून तुम्ही आज हा निर्णय घेतला आणि मी बाळासाहेब तुम्ही आम्ही दोघांनी तुमची भेट घेतली आणि त्यावेळी तुम्हाला माझं आश्वासित केलेलं आहे की तुम्ही आमच्याकडे आलाय तुमचा मान सन्मान होणारच पण तुमच्याकडनं आमच्या खूप अपेक्षा आहेत. त्या फक्त प्रभागापुरत्या नाही त्या महापालिका क्षेत्रापुरत्या नाही पण अखंड ह्या सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढवण्याचं आणि सामान्य कुटुंबातल्या सामान्य माणसाची कामं करणं. वैयक्तिक कामं असतील बाळासाहेब मुद्रा लोनच्या माध्यमातून एवढ्या लोकांना ह्या माणसाने कर्ज मिळवून उपलब्ध करून दिले. रमेश सरजी यांनी त्यांनी एवढ्या लोकांना त्या लाडक्या बहिणीच्या फॉर्म भरून त्यांना पैसे उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न केला. एक चांगलं काम त्या ठिकाणी त्यांनी खाली मान घालून लोकांची सेवा झाली पाहिजे. उगीच वाऱ्यावर आणि हवेवर बोलून पक्षाचे बाता करून कामं होत नाहीत तर लोकांच्या वैयक्तिक जीवनात काहीतरी बदल झाला पाहिजे. यासाठी झटणारा दीपक आहे आणि दीपक तुम्हाला खूप मोठी जबाबदारी ह्या येणाऱ्या काळात बाळासाहेब तुम्हाला देणार आहेत. जिल्हाभर फिरून तुम्हाला हा पक्ष वाढवायचा आहे.
अक्षय सुद्धा आमच्या घरातलाच एक मुलगा. त्यांचे आमचे जुने संबंध या घराचे बाळासाहेबांच्या मतदारसंघातल्या त्याचं मूळ गाव अंकलखोप आणि आजोळ त्याचं अक्षयचं विलवडी. राजू दादांचा भाता माहिती तो. आणि बाळासाहेब एवढा जवळचा पण तोही पक्षाच्या या कामात सातत्याने कार्यरत राहिला. तरुण मुलांची एक फौज त्यांनी त्या ठिकाणी तयार केली. आणि तरी सुद्धा निवडणूक विरुद्ध जाऊन सुद्धा एक जिव्हाळा त्यांनी शेवटपर्यंत जपला. अक्षय तुला सुद्धा आज मोठी जबाबदारी या युवा मंचाच्या माध्यमातून युवा प्रतिष्ठाच्या माध्यमातून तुला आम्ही दिलेली आहे. तुझे चांगल्या प्रकारे पार पाडशील याचा मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे. या ठिकाणी कुणावर टीका ही मला अजून करायची नाही. खूप वेळ गेलाय. माझा स्वभाव आहे. लोकांना एकदा प्रेम दिलं एखादा व्यक्तीच्या डोक्यावर हात ठेवला तर आम्ही असो बाळासाहेब असो बापू आम्ही कधी काढत नाही. पण तुम्ही जर इच्छा केली आणि स्वतः जर मुडकं काढून नेलं तर मग आम्ही काय करायचं? आम्ही डोक्यावर हात ठेवलेला होता काही लोकांच्या. आणि त्या लोकांच्या माध्यमातून कसा लोकांना त्रास झालाय तुमच्याकडनं आता आम्ही गोष्टी ऐकायला सुरू केलेल्या आहेत. हा आपल्या सत्ता ही प्रत्येकाला हवी असते. मी सुद्धा निवडून आलो मला लोकांनी मतदान केलं मी निवडणुकीच्या काळात सांगितलं की मी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा मी अपक्ष जरी असलो मी विचाराचा मी काँग्रेस पक्षाचे ठाम नागरिक. निवडून आल्या आल्या दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांनी मला विमानात घातलं दिल्लीला नेलं सोनिया गांधी राहुल गांधी यांची भेट घेतली खरगे साहेबांना पाठिंबा जाहीर केला. तर भाजपच्या खूप ऑफर होत्या. मंत्री करतो दिल्लीत तुम्हाला पाहिजे ते देतो एवढे पैसे देतो. विचार आणि उपकार आपण जपायचे असतात. या पक्षाने आमच्या घराला खूप काय दिलेलं आहे. वसंत दादांना दिलेला आहे प्रकाश बापूंना दिलेला आहे प्रतीक दादांना दिलेला आहे कदम साहेबांनी दिलेला आहे. या पक्षाचे काँग्रेस पक्षाने आम्हाला सांभाळलेलं आहे. आज सत्ता मिळते काहीतरी पैसे मिळतात कुठेतरी काम मिळते कॉन्ट्रॅक्ट मिळते. म्हणून आपण पक्ष सोडायचा विचार बदलायचा. ज्या व्यक्तींसाठी आपण लढतो ज्या विचारासाठी ज्या सामान्य माणसांसाठी अल्पसंख्याक लोकांसाठी गरिबासाठी मागासवर्गीय समाजासाठी आपण लढतो त्यांनाच त्रास देणाऱ्या पक्षात लगेच उडी मारावी आपण. आपल्याला काहीतरी मिळते म्हणून. हे आमच्या संस्कृतीला मान्य नाही. आणि म्हणून माझ्याकडे काही लोक आली म्हटली तुम्ही पण चला आम्ही जाणार आहे. पण मग टीका मला कुणावर करायची नाही पण थांबण्याची गरज असते. प्रत्येक वेळेस सत्तेच्या मागे पळून चालत नसते. येणाऱ्या काही दिवसात सगळा उलगडा त्या बाबतीत होणार आहे. पण ह्या ठिकाणी.
आमची काय खूप तीव्र इच्छा नव्हती की हर्षवर्धनला या निवडणुकीत उतरायचं. परदेशात शिकून आलाय काहीतरी धंदा बघेल काहीतरी करेल अशी आमची इच्छा होती. पण तुमच्यासारखे सामान्य भगिनी व्यक्ती माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं जे काय झाले ह्या प्रभागात हे तुमच्या दुर्लक्षामुळे झालं. म्हणजे माझ्या दुर्लक्षामुळे. लोकसभेच्या निवडणुकीत यश मिळण्यासाठी थोडं आपल्या शेजारी दुर्लक्ष झाला ह्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो. हो माझा दुर्लक्ष झाला. जतपासून त्या कडेगावच्या बोंबवाडीत कोपऱ्यापर्यंत गावं एवढा मोठा मतदारसंघ हा फिरून आपल्याला लोकांपर्यंत पोहोचणं होतं आणि म्हणून शेजारी जरा आमचं दुर्लक्ष झालं आणि त्यात काहीतरी चुकीच्या गोष्टी घडल्या. आता ही निवडणूक लढण्यासाठी आमच्या घराचा एक व्यक्ती त्या ठिकाणी द्यावा लागणार म्हणून आम्ही आमचा हर्षू तुमचा हर्षू. म्हणजे हर्षवर्धन वगैरे तुम्ही म्हणा पण तो तुमचा हर्षूच आहे तुमचाच पोरगा आहे तुमच्या घरातला पोरगा आहे. त्याला कधीच आम्ही वाढवलं नाही की तू तुझा आजा असा आहे तुझा चुलता असा आहे तुझा पंजोबा हे होता नाही. त्याला ती जाणीव आहे की आपण सामान्य कुटुंबातले आपले पंजोबा वसंतदादा सामान्य शेतकरी कुटुंबातले आलेले आणि सामान्यांची कामं होऊन मोठे झालेले हे त्याला आम्ही कधी विसरू दिलेलं नाही. आणि असा मुलगा आम्ही तुमच्याच सोडलाय तुम्हाला दिलेला आहे. या पोराला तुम्ही सांभाळून घ्यायचं आहे. तुम्ही या पोराच्या माध्यमातून कामं करून घ्यायचे आहेत. खासदार म्हणून आम्हाला जबाबदारी भरपूर असणार. आम्हाला दिल्लीला जावं लागणार सहा महिने दिल्लीत बसावं लागणार दिल्लीत तुमचे मुद्दे मांडावे लागणार भाषणं करावे लागणार. जत तालुका असेल कवठेमहांकाळ तालुका असेल आटपाडी खानापूर या तालुक्यांना पाणी द्यायचं अजून खूप मोठं काम आहे. आणि इथं आपल्याच वॉर्डात आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं पाणी मिळत नाही ही सुद्धा शोकांतिक आहे. आम्ही कुणावर तरी विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाठवलं होतं. पण ते विश्वास ज्यांच्यावर ठेवलेला त्यांना ती कामं करता आली नाहीत भांडता आलं नाही. मला तुम्ही मागच्या वेळी ह्या प्रभागाचे चारही उमेदवार निवडून दिले त्यावेळी मी काय आमदार खासदार नव्हतो. तरी सुद्धा मुंबईत जाऊन काहीतरी भांडून मी मोठा मोठा निधी आणला. या महापालिकेत दबाव टाकून तिथून निधी आणला. हा निधी ह्या प्रभागात वाटायचा प्रयत्न केला. आता तुम्हाला जी पत्रिका छापून देतात आम्ही काय काय विकास कामं केली नगरसेवक त्या प्रत्येक विकास कामाचा नारळ फोडायला माझाच फोटो दिसतो. पण का संजय नगरचं नाव चांगलं आपण बदलू शकलो नाही? या परिसराला का गालबोट लागत गेला? का आज सुद्धा ह्या परिसरात बँका कर्ज द्यायला घाबरतात? का ह्या ठिकाणी अजून सुद्धा मुली द्यायला सुद्धा लोक म्हणतात की ह्या ठिकाणी गुन्हेगारी आहे? का आम्ही आम्ही कमी पडलो? हो आम्ही कमी पडलो. आम्ही ज्या लोकांना विश्वास ठेवला ज्या लोकांना आम्ही पुढे केलं त्या लोकांनीच आम्हाला दगाफटका दिला हे मी या ठिकाणी निश्चित सांगू इच्छितो. आणि म्हणून घरचा माणूस दिलेला आहे. आणि हा घरचा माणूस जर काम केला नाही तर फक्त त्याला अडचण होणार नाही ती आम्हाला अडचण होणार आहे. मलाही तुम्हाला पुन्हा तोंड दाखवता येणार नाही जी मला जाणीव आहे.
मला सुद्धा तुमच्याकडे पुढे विधानसभा असेल लोकसभा असेल तर माझ्या पुतण्यानं काम केलं नाही आमच्या पोरांनी काम केलं नाही तर मलाही तुमच्या पुढे येता येणार नाही. माझी जाणीव आहे ही जाणीव असून आम्ही आमच्या पोराला तुमच्या पदरात घातलेला आहे. या पोराची जबाबदारी आहे की ह्या येणाऱ्या पाच वर्षात हा संजय नगरचा जो अकरा नंबर प्रभाग आहे हा ह्या सांगली महानगरपालिकेतला सगळ्यात विकसित प्रभाग केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. खासदार नसताना मोठ्या प्रमाणात तुमच्यासाठी निधी आणला. खासदार झालोय मी तुम्हाला आश्वासित करतो जिथून आणा लागेल तिथून पैसे खेचून आणून तुमचे प्रश्न सोडवीन. आम्ही पूर्ण कुटुंब आज माझी बायको सुद्धा घरोघरी या ठिकाणी फिरते तुमच्या सगळ्यांच्या सहवासात येते. मी त्या जबाबदारी दिलेली आहे. तिला आपली समजा ती तुमची सून म्हणून तिला वागणूक द्या. प्रत्येकाने हे मनावर घेतलेलं आहे. आमचे आम्ही कुठे कमी पडलो असू तर ते आम्ही भरून काढण्यासाठी आमचं पूर्ण कुटुंब ह्या प्रभाग नंबर अकरा साठी आम्ही पूर्णपणे कामात तुमच्या राहणार आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अजून भाषण करायचे आहे. अजून खूप भाषणं होतील. बाळासाहेब सुद्धा आज काही मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांच्या भाषणांवर तुमच्याशी बोलणार आहेत. कशी सांगली सुरक्षित ठेवायला पाहिजे होती आणि भाजप या ठिकाणी अपेक्षित ठरले त्याबद्दल ते बोलणार आहेत. आत्ताच ह्या परिसरातील माजी नगरसेवक आणि माजी महापौर किशोरभाई शाह या ठिकाणी हर्षवर्धन बाबा रमेश सर्जे अश्विनी कोळकर आणि अंजली जाधव यांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत. मी त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा तुमचं लय वेळ न घेता पुढच्या भाषणात अजून काय आपण भरपूर बोलू हे तुम्हाला आश्वासित करू. मी या ठिकाणी रजा घेतो. नमस्कार.